उत्तर भारतातील पारंपरिक सूर्यपूजेचा सण म्हणून ओळखली जाणारी छट पूजा नेरळजवळील उल्हास नदीच्या दहिवली मालेगाव तीरावर मोठ्या भक्तिभावाने पार पडली. या ठिकाणी पहाटेपासूनच भाविकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. छट पूजा ही मुख्यत्वे उत्तर भारतातील स्त्रिया करत असलेली एक प्रकारची सूर्यपूजा आहे. छठ व्रत स्वीकारून ही पूजा केली जाते. या व्रतादरम्यान स्त्रिया निर्जल उपवास करतात आणि सूर्योदयाच्या वेळी सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करून हा उपवास सोडतात. हे व्रत सौभाग्य, समृद्धी आणि संतान प्राप्तीसाठी करण्यात येतं. बिहार आणि झारखंडसह देशभरातील उत्तर भारतीय बांधव मोठ्या श्रद्धेने हा सण साजरा करतात. नेरळजवळील उल्हास नदीच्या तीरावर पहाटे 3 वाजल्यापासूनच पूजेची तयारी सुरू झाली होती. महिलांनी टोपल्यांमध्ये नारळ, फळ, ऊस आणि इतर पूजेचं साहित्य ठेवून भक्तिभावाने सूर्यदेवाची आराधना केली. सूर्योदय होताच सर्वांनी नदीकाठी उभं राहून सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण केलं आणि प्रार्थना केली. या सोहळ्याला कोल्हारे ग्रामपंचायत सरपंच महेश विरले यांनी आपल्या परिवारासह उपस्थिती लावली. मागील 5 वर्षापासून आम्ही कोल्हारे, बोपेले, धामोते तसंच नेरळ परिसरातील उत्तर भारतीय बांधवांसाठी उल्हास नदीच्या तीरावर छट पूजेचं आयोजन करत आलो आहोत. हा उत्सव सर्व समाजांना एकत्र आणणारा आणि भक्तिभाव वाढवणारा आहे, असं सरपंच महेश विरले यांनी सांगितलं. या पूजेत सामाजिक कार्यकर्त्या ज्योत्स्ना विरले, सोमनाथ विरले, पपेश विरले, रोशन म्हस्कर तसेच उत्तर भारतीय संघाचे मान्यवर आणि महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.